नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. आज आहे फेब्रुवारी सहा तारीख, सहा फेब्रुवारीचा दिवस आहे. तर आजचा कांदा बाजारभाव काय जातो ते आपल्याला या व्हिडिओतून जाणून घ्यायचं आहे. तर आज जी कांद्याची आवक होती सोलापूर जिल्ह्यामध्ये, जो कांद्याचा आवक आहे तो दोनशे गाड्यांची आवक होती आणि आज लिलाव चालू आहे. आपण लिलाव बघूया, एक एक कांदा काय जातोय तो. तर हा कांदा बघूया कसं गेलेला आहे. इथं लिलाव चालू आहे. हा बियाणं बघा कोणता आहे. हा कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल गेलेला आहे. याचं बियाणं बघा आणि बियाणं कोणतं आहे ते मी सांगतो. क्वालिटी बघा या कांद्याची, साईज बघा, कांद्याचा कलर बघा. पण या कांद्यामध्ये निवड व्यवस्थित झालेली नाही आहे, त्याच्यामुळं कांदा हा फक्त सत्तावीसशे पन्नास रुपयाने गेलेला आहे. फुरसंगी बियाणं आहे. हे बघा, लहान आणि मोठे कांदे मिक्स आहेत, निवड व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळं हा सत्तावीसशे पन्नास रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा बघा, हा कांदा बघा, इथं बघा, निवड व्यवस्थित झालेली नाही आहे कांद्याची, त्याच्यामुळं फक्त सत्तावीसशे रुपये असा कांदा गेलेला आहे. हा फुरसंगी बियाणं आहे, दोन हजार सातशे पन्नास रुपये आहे. बघूया पुढचा लिलाव चालू आहे, तिथं बघू शकता तुम्ही लिलाव चालू आहे. बघूया पुढचा लिलाव. हा कांदा बघा, मीडियम आहे, लहान आहे, दोन हजार पाचशे रुपये क्विंटल गेलेला आहे. तर लिलाव चालू आहे, बघूया पुढचा लिलाव.
सत्तावीस जाते सत्तावीस
या महिना मुंबई महिना होती कंपनी कंपनी काढ.
साडे सत्तावीस जाते साडे सत्तावीस जाते फैसल साडे सत्तावीस जाते सब साडे सत्तावीस साडे सत्तावीस जाते साडे सत्तावीस सत्तावीसशे पन्नास तू सत्तावीसशे पन्नास का केलो दोन वीस किलो दोन वकल करा ना.
हा कांदा बघू शकता तुम्ही, दोन हजार आठशे रुपयाने गेलेला आहे, अठ्ठावीसशे रुपये हा पण गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
सत्तावीस रुपये हे फैसल बोला फैसल
आयंबी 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 होय कोण हो मोहिन.
दोन हजार सातशे रुपये असा हा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही कांद्याची क्वालिटी बघा, कांद्याची साईज बघा. दोन हजार सातशे रुपये असं क्विंटल गेलेला आहे, सत्तावीसशे रुपये क्विंटल. बघूया पुढचा लिलाव. शेतकरी मित्रांनो, गोल्टा गोल्टी कांदा आहे, चौदाशे रुपये क्विंटल गेलेला आहे. लिलाव चालू आहे, तुम्ही बघू शकता. हा कांदा चौदाशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. म्हणजे सात एक सात दोन चौदा, म्हणजे सातशे रुपयाला हा पन्नास किलो पडला. चौदाशे रुपये क्विंटल गेलेला कांदा आहे, गोलटा गोलटी आहे आणि सातशे रुपयाला पन्नास किलो. बघूया याच्या पुढचा लिलाव. हा पांढरा कांदा बघू शकता तुम्ही, फकडी कांदा आहे, बाराशे रुपये क्विंटल गेलेला आहे. पांढरा कांदा आहे, फकडी कांदा आहे. हा कांदा बघा वेगळं वेगळं साईडनं निघत आहे म्हणून याला फकडी म्हणतात. तर हा फक्त बाराशे रुपये क्विंटल गेलेला आहे. तर बघूया पुढचा लिलाव. तर या कांद्याच्या लिलावानंतर हा कांदा झालेला आहे. तिथं बघू शकता तुम्ही समोर लिलाव चालू आहे. हा कांदा काय गेला ते तुम्हाला सांगणार आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याची क्वालिटी बघा, तीन हजार एकशे पन्नास रुपये, साडे एकतीसशे रुपये, तीन हजार एकशे पन्नास रुपये असा कांदा गेलेला आहे. साडे एकतीसशे रुपये क्विंटल गेलेला आहे कांदा.
तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कांदा मार्केट बाजारभाव. तर सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजारभाव, गोलटा गोलटी कांदा, फुरसंगी कांदा, गरवा कांदा आणि तसेच कांदा मार्केटमधील आवक काय आहे, मार्केट भाव काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचून जाईल. त्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत जय जवान, जय किसान.